सोळाशे चौऱ्याहत्तरच्या काळात जर तुम्ही इंग्लंडमधील बेजिंगस्टोक शहराच्या स्मशानाच्या बाजूने गेला असता तर कदाचित तुम्हाला विचित्र आवाज ऐकू आले असते, आणि तेही एका बाईचे. मला इथून बाहेर काढा, मला वाचवा असे. आता स्मशान म्हटलं की ही एखादी horror story आहे असं तुम्हाला वाटलं असेल, पण असं वाटल्यामुळेच एका जिवंत महिलेचा तिच्या कबरमध्ये मृत्यू झाला. ही एक horror story नाही, तर ही एक दुर्दैवी खरी घटना आहे. त्या महिलेला जिवंत का दफन केलं होतं आणि तिच्यासोबत नेमकं काय झालं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. या दुर्दैवी गोष्टीची सुरुवात होते इंग्लंडमधील बेजिंगस्टोक या शहरातून. विलियम ब्लंडन यांचा माल्टचा व्यवसाय होता, म्हणजेच दारू बनवण्यासाठी लागणारं धान्य. विलियम हे फक्त दारू बनवायला लागणारा धान्याचा व्यापार नाही करायचे, तर ते दारूचे शौकीन सुद्धा होते आणि यामुळेच त्यांची पत्नी मिसेस एलिस ब्लंडन ह्यांना सुद्धा दारूचं व्यसन लागलं होतं. ती नेहमी दारू प्यायची, ती आरामदायी जीवन जगत होती. पण सोळाशे चौऱ्याहत्तरच्या जुलै महिन्यात एलिस ब्लंडन ही दारूऐवजी अफीमसारख्याच पदार्थाचं ग्लासभर पाणी प्यायली. आता दारूचं सेवन करून जशी नशा होते तशी नशा तर काही मिसेस ब्लंडनला झाली नाही, पण त्यांना अशी नशा झाली की त्या बेशुद्ध होऊन पडल्या. अनेक तास झाले तरी त्या उठल्या नाही. घरातील नोकरांना त्यांना गाढ झोप लागली आहे असं वाटलं. त्यांच्याकडे बघून त्या जिवंत आहेत की मृत हे सांगणं अवघड होतं. म्हणून मग त्यांना तपासण्यासाठी डॉक्टरांना बोलावण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. त्यांचे पती विलियम ब्लंडन हे तेव्हा कामानिमित्त लंडनला गेले होते. त्यांच्यापर्यंत ही खबर पोहोचवण्यासाठी घोड्यावरून एक संदेश पाठवण्यात आला. ही शॉकिंग बातमी ऐकून मिस्टर ब्लंडन यांनी सांगितलं की मी परतण्यापूर्वी माझ्या पत्नीवर अंत्यसंस्कार केले जाऊ नये. विलियमला परतण्यासाठी काही दिवस लागणार होते. आता ते उन्हाळ्याचे दिवस होते. त्यात मिसेस ब्लंडन ह्या एक शारीरिक तंदुरुस्त महिला होत्या. मोठ्या शरीरामुळे त्यांचं शरीर लवकर सडण्यास सुरुवात होईल याची भीती गावकऱ्यांना होती. म्हणून त्यांना शक्य तितक्या लवकर दफन केलं जावं असं गावकऱ्यांचं म्हणणं होतं. आणि झालंही तसंच. तिला एका ताबूमध्ये ठेवण्यात आलं आणि तिच्या अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आली. तेव्हा तिथे असणाऱ्या एका व्यक्तीला ती ताबूत हलल्याचं जाणवलं होतं, पण त्याच्या बोलण्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. आणि मिसेस ब्लंडनला दफनविधीसाठी डॉक्टर घोली घोस्ट चॅपल या स्मशानभूमीत नेण्यात आलं. रीतिरिवाजाप्रमाणे तिला दफन सुद्धा करण्यात आलं. दुसऱ्याच दिवशी या स्मशानभूमीजवळ काही मुलं खेळत होती आणि त्यांना स्मशानातून काही आवाज ऐकू येऊ लागले. ते आवाज मिसेस ब्लंडन यांच्या कबरमधून येत होते. या आवाजाला भूताचा आवाज समजून मुलं लगेच पळून गेली. त्यांनी ते इतर लोकांना सुद्धा सांगितलं, पण त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. नंतर त्यांचे हेडमास्टर स्वतः तपासण्यासाठी स्मशानभूमीत आले. ते समजून गेले की हा आवाज नुकत्याच दफन केलेल्या मिसेस ब्लंडनच्या कबर खालून येतोय. त्यांनी काळजीपूर्वक कान जमिनीवर ठेवला आणि त्यांना ऐकू आलं की मला कबरमधून बाहेर काढा. या आवाजामुळे हेडमास्टरांनी कबर खोदून ताबूत बाहेर काढण्याचं लोकांना सांगितलं.
त्यांच्या आग्रहामुळे अखेर ताबूत उघडलं गेलं, पण तेव्हा वेळ निघून गेली होती. मिसेस ब्लंडन यांना जिवंतच दफन करण्यात आलं होतं. जमिनीखाली दफन असलेल्या ताबूतमधून बाहेर येण्यासाठी मिसेस ब्लंडन तडफडत होत्या आणि त्यांच्या शरीरावर त्यामुळे जखमा झाल्या होत्या. आता दुसऱ्याच दिवशी त्यांच्या शरीराचं पोस्टमार्टम केलं जाणार होतं, म्हणून रात्रभर मिसेस ब्लंडन यांच्या कबरी शेजारी एक गार्ड नेमण्यात आला आणि त्यांच्या हाताला एक घंटी बांधण्यात आली, जेणेकरून त्या पुन्हा जिवंत झाल्या तर त्यांना वाचवलं जाऊ शकेल. पण तो पहारा देण्याऐवजी रात्री पबमध्ये गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा पुन्हा ताबूत उघडलं गेलं तेव्हा मिसेस ब्लंडन यांच्या शरीरावर नव्या जखमा होत्या आणि त्यांचे कपडे सुद्धा फाटलेले होते. त्यांच्या हाताला बांधलेली घंटी सुद्धा रात्री अनेकदा वाजवली गेली होती. अखेर त्या दिवशी पोस्टमार्टम नंतर डॉक्टरांनी घोषित केलं की आता त्या नक्कीच मृत आहेत आणि दुर्दैवी मिसेस ब्लंडनला तिसऱ्यांदा अंतिम वेळेस दफन करण्यात आलं. काही लोकांना मिसेस ब्लंडन यांच्या मृत्यूसाठी दोषी ठरवलं गेलं, पण स्थानिक डॉक्टरांच्या, ज्यांनी तिला मृत घोषित केलं, त्यांच्या जबाबामुळे या लोकांना मृत्यूदंड झाला नाही, पण काही पैसे दंड म्हणून आकारण्यात आले. खरं तर इंग्लंडमध्ये अनेक वर्षांपूर्वी प्रत्येक पंचवीस शवांमागे एक शरीर जिवंत दफन केल्याचे पुरावे सापडले होते. यामुळे डेथ बेल या पद्धतीचा वापर सुरू झाला. यात मृत व्यक्तीच्या हातावर एक धागा बांधून एक घंटी जमिनीच्या बाहेर लटकवली जायची. म्हणजे जर त्या व्यक्तीने हालचाल केली तर त्याच्या हालचालींनी वरच्या लोकांना कळायचं की ती व्यक्ती जिवंत आहे. पण या शोधापर्यंत अनेक लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. अशाच रहस्यमय गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.